नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते.
आजच्या व्हिडिओमध्ये मी जे आपल्या घरी राईस बॅग असते किंवा तुम्ही प्लॅस्टिक गोणी घेऊ शकता तिचा वापर केला आहे. म्हणजे उपयोगात नसलेल्या राईस बॅगचा सुद्धा तुम्ही अशा प्रकारे उपयोग करू शकता. अशा मी आयडिया सांगितल्या आहेत, तीन युजफुल असे आयडिया सांगितल्या आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि यामधला तुम्हाला कोणताही जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा.
Number one idea, blouse piece घेतला आहे, त्यासाठी अस्तरसुद्धा घेतला आहे आणि गोणीचा वापर करत आहे मी, म्हणजे राईस बॅग. आता इथं तिन्ही भाग हे एकत्र जोडून घ्यायचे. मधोमध मी गोणी घातली आहे आणि याच्यावरती आडव्या उभ्या शिलाईसुद्धा मारून घेतल्या आहेत. दोन बेल्ट तयार करून घेतले आहेत, या बेल्टमध्ये सुद्धा गोणीचा वापर केलेला आहे आणि एक झीप घेतली आहे. आतमध्ये पॉकेट लावण्यासाठी हा असा चौकोनी कपडा कट करून घेतला आहे, असा आतमध्ये जोडून घेण्यासाठी. आता इथं या बॅगेची उंची बघू शकता,
बारा बाय पंधरा इंच
एक स्क्वेअर घेतला आहे. बेल्ट हे सतरा इंचचे घेतले आहे. दोन्ही बाजूला टू बाय टूचे स्क्वेअर कट करून घ्यायचे. हे अशा प्रकारे दोन्ही साईडला दोन्ही भागांना सुद्धा स्क्वेअर कट करून घ्यायचे. आता इथं झीप जोडून घ्यायची. अगोदर सरळ बाजूनं शिलाई मारून घेतली, नंतर टॉप शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही भागांना झीप जोडून घेतली आणि त्यामध्ये रनरसुद्धा अडकून घ्यायचा या प्रकारे. आता यानंतर टू बाय टूचे स्क्वेअर होते ते सुद्धा कट करून घ्यायचे. साईडनं शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडनं. टू बाय टू जो स्क्वेअर कट केला तो सुद्धा क्रॉसमध्ये शिवून घ्यायचा. हे अशा प्रकारे राईस बॅगचा वापर करून इथं बॅग शिवली आहे. आता यानंतर हँडल जोडून घ्यायचे. ही बॅग आता परतून घेतली आहे. आता इथं सेंट बॅगचा सेंटर पॉईंट बघायचा आणि दोन्ही साईडला हे असे हँडल जोडून घ्यायचे. जो घरात उपयोगात नसलेल्या राईस बॅग आणि उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा असा वापर करू शकता. इथं हँडबॅग तयार आहे बघू शकता. आणि आतमध्ये अजून एक छोटा पॉकेट केला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
आता नंबर टू, आता इथं मी जुनी ओढणी घेतली आहे आणि राईस बॅगचा सुद्धा इथं वापर करत आहे. आणि इथं मी असे दोन राऊंड शेप कट करून घेतले आहेत. तुम्ही एकही घेऊ शकता. मी दोन घेण्याचं कारण की मला थोडंसं जाडसरपणा पाहिजे होता म्हणून. आता यावरती पूर्ण राऊंड जो आहे तो मेजरमेंट करून घ्यायचा, किती आहे तो या प्रकारे. आता इथं पूर्ण राऊंडमध्ये जे मेजरमेंट आहे हे चाळीस इंच आहे, त्यापेक्षा एक दोन इंच कमी कपडा घ्यायचा. म्हणजे अगोदर गोणी घेत आहे इथं, ती गोणीसुद्धा अडतीस इंची घेतली आहे मी, एक दोन इंच कमीच घेतले आहे. आणि हे असे भाग कट करून घेतले आहेत. आता ह्या दोन्ही भागांना मी जी ओढणी होती ती जोडून घेतली आहे. गोणीच्या दोन्ही साईडनं मी ओढणीचाच वापर केला आहे. या अशा प्रकारे जोडून घेऊन त्याच्यावरती उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घेतल्या आहेत. आता हा भाग घ्यायचा आणि असा पूर्ण जॉईन करून घ्यायचा, म्हणजे एक गोल भाग तयार होतो. आणि त्या गोल भागातला जो आपण राऊंड शेपमध्ये अजून एक भाग तयार केलेला आहे तो पूर्ण राऊंडमध्ये शिवून घ्यायचा अशा प्रकारे. आता इथं मी शिवून घेतलेला आहे. आता हा परतून घ्यायचा आणि याला मी दोन हँडलसुद्धा लावले होते. बघू शकता तुम्ही, लॉन्ड्री बॅग तयार आहे. उपयोगात नसलेल्या म्हणजे जुन्या ओढणीपासून आणि गोणीपासून ही अशी लॉन्ड्री बॅग तयार केली आहे. बघू शकता, हँडलसुद्धा जोडून घेतले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि उपयोगात नसलेल्या वस्तूंचा असा तुम्ही अजून एकदा रियूज करू शकता. बघा, आता नंबर थ्री आयडिया, घराचे उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस असतात त्याचा इथं वापर आणि गोणीचा वापर. सर्वात आधी मी गोणी घेतली आहे, त्याच गोणीपासून एक इंचचा भाग कट करून घेतला आहे, म्हणजे हँडल तयार करण्यासाठी. आता इथं मी बाजारी पिशवी तयार करणार आहोत. दोन असे हँडल तयार करण्यासाठी दोन भाग कट करून घेतले आहेत. या प्रकारे मी आयताकृती भाग कट करून घेतला आहे गोणीचा. त्याच प्रकारे ब्लाऊज पीसचा सुद्धा भाग कट करून घ्यायचा. अगोदर हँडल तयार करून घ्यायचं. हे अशा प्रकारे यामध्ये सुद्धा गोणीचा वापर केला आहे. दोन हँडल तयार केल्यानंतर जो गोणीचा भाग आहे त्याच्यावरती हँडल अगोदर जोडून घ्यायचे. सेंटरचा भाग बघायचा आणि दोन्ही भाग या प्रकारे जोडून घ्यायचे.
दोन्ही साईडला जोडून घ्यायचं. यानंतर जो आपण ब्लाऊज पीसचा भाग कट करून घेतला होता तो घ्यायचा आणि तो सुद्धा त्याच्यावरती ठेवायचा. आता आपण हँडल जोडून घेतले आहोत. उलट्या साईडला ह्या त्याच्या वरच्या साईडला हा असा ब्लाऊज पीस ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. ब्लाऊज पीस जर एक्स्ट्रा असेल तर कट करून घ्यायचा. आता इथं बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडला हँडल जोडून घेतले आहेत, त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवून शिलाई मारून घेतली आहेत. आता हा भाग परतून घ्यायचा. आता यानंतर हँडलच्या बाजूने दोन्ही साईडला टॉप शिलाईसुद्धा मारून घ्यायची आणि ब्लाऊज पीस आणि गोणीवरती उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घ्यायच्या.
या व्हिडिओमध्ये मी शून्य खर्चातून तयार केलेल्या बॅग्स किंवा लॉन्ड्री बॅग म्हणू शकता तुम्ही, त्या तयार केल्या आहेत. घरात जे उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस आणि गोणी असते त्यांचा वापर करून
ते मी उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घेतलेल्या आहेत. यानंतर ही बॅग फोल्ड करायची या प्रकारे आणि दोन्ही साईडनं शिलाई मारून घ्यायच्या. आता इथं तीन बाय तीनचे स्क्वेअर कट करून घ्यायचे, दोन्ही साईडला स्क्वेअर कट करून घ्यायचे. अगोदर दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतल्या, त्यानंतर हे स्क्वेअर सुद्धा कट करून घेतले. उपयोगात नसलेला गोणीचा तुम्ही असा वापर करू शकता. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्या आहेत आणि शिलाई मारून घेतल्यानंतर मी अजून एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण फिनिशिंगसुद्धा करून घेतले, बघू शकता, म्हणजे जोडून घेतलं आहे. आता असे भाग कट केल्यानंतर ते भागसुद्धा जोडून घ्यायचं आणि त्याच्यावरती सुद्धा मी एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घेतला आहे. आता इथं बॅग तयार आहे. ही बॅग परतून घ्यायची आणि त्यानंतर आता इथं बघू शकता तुम्ही बॅग आतून सुद्धा पूर्ण फिनिशिंग आहे. आता परतल्यानंतर बॅग हे असे चार शिलाई मारून घ्यायचे आहेत हे अशा प्रकारे.
बघू शकता इथं बॅग तयार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तीन आयडिया सांगितल्या आहेत. उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीस किंवा ओढणीचा तुम्ही असा वापर करू शकता आणि गोणीचा सुद्धा या प्रकारे वापर करू शकता. यामधला तुम्हाला कोणताही व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती बॅग आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघू शकता या प्रकारे बॅग तयार आहे. बाजारी पिशवी म्हणू शकता तुम्ही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.